लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती चोपड्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळपासून ठिकठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात येत होती. सायंकाळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. हलगीच्या तालावर तसेच आधुनिक बँडच्या तालावर वाजत गाजत महापुरुषावर गीत गाऊन त्या गीतावर नाचत मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. या मिरवणुकीमध्ये युवक, पुरुष तसेच महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जयंतीनिमित्त काढण्यात आलेली मिरवणूकसाठी पोलीस बंदोबस्त सुद्धा लावण्यात आली. सदर मिरवणूक शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली असून छत्रपती शिवाजी महाराज चौकात समारोपण करण्यात आले.
साहित्य सम्राट डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारवी जयंती आहे. त्यानिमित्ताने सकाळपासून विविध कार्यक्रम आम्ही राबवले आहेत. अ, गर गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आम्ही केला आहे. आमचे तालुका अध्यक्ष मनोज भाऊ नेटके, अ, तसेच अ, सुधाकर भाऊ साळवे, शरद नेटके, किशोर भाऊ बोराडे त्यांनी सर्वांनी मेहनत घेतली. अ, किशोर निकाळजे, भिकन थोरात हे आमचे सर्व कार्यकर्त्यांनी अ, कळकळीने मेहनत घेतली आणि अ, डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती आम्ही साजरी करत आहोत.